काय करला हो? हो सर, काय करायला काय करलो?
कशाचा प्रचार करायला तुम्ही? शिक्षक आहो ना?
हां, नाही हो सर,
शिक्षक आहे ना? मग काय आहे?
तुम्ही शिक्षक लोक असं प्रचार करला?
हा
नाही साहेब, आम्हाला जे काम सांगितलं तेच करलो,
हा
हा, नाव काय तुमचं?
जे काम सांगितलं तेच करलो.
काय काम सांगितलं?
नाव सांगा तुमचं नाव.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
ठीक आहे, काय कशासाठी वाटप करलो? तुम्ही शिक्षक आहे ना?
कुठल्या शाळेचे शिक्षक आहे?
कुठल्या शाळेत शिक्षक आहोत तुम्ही?
कुठल्या शाळेत जाऊ
कर्मचारी कोणते आहेत? खरं सांगायचं.
सांगा की.
साहेब, असा आम्ही प्रचार करून काय फरक पडणार आहे?
हा,
नाही नाही,
नाही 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 नाही, ते तुम्ही सांगा.
फरक पडू ना पडू तुमचं.
तुम्हाला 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 तुमच्या प्रांताधिकारी किंवा कलेक्टर काय सांगितलं का असं प्रचार करा?
हा,
नाही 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 तसं ऐका साहेब, तसं आम्हाला आदेश नाही म्हणून आम्ही घेऊन बसलो साहेब.
तुम्हाला आदेश आहे का तसं? नाही नाही, तुम्हाला आदेश आहे, मग तुम्ही असं कसं करायला?
तुम्ही वाटप केलंय, तुम्ही माड फोटो आहे, वाटप केलात तुम्ही मंडई विभागात.
तुम्ही तुम्ही असं का करायला? तुम्ही तुमच्या नोकरीवर अडचणीत आणणार आहात.
हा,
साहेब, आम्हाला आ- वरून आदेश आहे, काय करायचं सांगा.
कोणाचा वरून आदेश आहे? कुणाचा आहे आदेश? कुणाचा आहे सांगा ना.
आदेश सांगा कुणाचा आहे तुम्हाला?
आदेश कोणाचा आहे?
नाही नाही आता
तुम्हाला तसं तुम्हाला नियमाने तुम्हाला वाटप करता येतं का?
करता येत नाही,
नाही नाही करता येत नाही साहेब.
हा,
करता येत.
तुम्ही कुठल्या शाळेचे शिक्षक आहेत ते
मग का कराल तुम्ही?
कुठल्या
कुठल्या शाळेचे
सांगा.
अधिकाऱ्याने तुम्हाला आदेश दिलाय?
शिक्षक आहात तुम्ही? हा,
कुठल्या अधिकाऱ्याने दिलाय?
कुठले कुठले सांगा ना.
ठीक आहे साहेब, करत नाही.
नाही नाही नाही,
नाही नाही, तुम्ही कुठल्या शाळेचे आहेत सांगा ना मला.
तुम्ही कुठला आहे पहिला सांगा, नाहीतर आम्ही विषय हे करणार आहे.
नाही नाही, संभाजी शिंदे शाळेचे आम्ही शाळेनं पा- पाठवलं होतं आम्हाला.
सांगा.
कुठे कुणी सांगितलं संभाजी शिंदे
संभाजी शाळा.
खोटे खोटे साहेबांनी सांगितलं.
शाळेमध्ये? कोठे साहेबांनी सांगितलंय. तुम्ही असं करणं चुकीचं आहे.
ठीक आहे.
तुमच्या नोकरी अडचणीत आहे, आम्ही तुमच्या विरोधात तक्रार करू.
ठीक आहे, करत नाही, करत नाही, करत नाही.
हा
तुम्ही काय हो, तुमचं नाव काय? नाही, तुमचं नाव काय सांगा ना.
नाही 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 नाही, असं जाऊ नाही नाही नाही, असं
असं का करताय?
काय नुसते येऊन
जाऊ दे.
नाही नाही, असं असं करू नका ना.
बसलो आम्ही इथं, काय काही केलं का?
तुमचं नाव सांगा.
ते काय नाही करत सोडा.
नाही नाही नाही, तुमचं नाव सांगा.
नाही, तुमचं नाव सांगा ना.
ऐका ऐका, नाही बघा साहेब, आम्ही तुम्हाला
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला नियमाने आहे का असं?
दोन मिनिटं
व्यवस्थित विचारू लागलो.
माझं मी काय म्हणतो ते ते तुम्ही हातात घ्या प्लीज.
आम्ही निवांत बसलो नाही, बसलो ना आम्ही,
ते तुम्ही हातात घ्या.
नाही नाही,
आम्ही इथं बसलो ना निवांत.
हे बघा, इथं इथं तुम्ही हातात घ्या. ते ते तुम्ही तुम्ही वाढताय ना.
अहो, आम्ही काय वाटायला लागलो का?
तुमचं नाव काय? इकडे इकडे हो, इकडे.
हो साहेब, इकडे दोन
तुमचं नाव सांगा.
हो, इकडे या साहेब.
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव सांगा.
नाही नाही,
मी काय सांगतो तुम्हाला,
तुमचं नाव सांगा.
हो हे
हे बघा, मी काय म्हणालो तुम्हाला, एक मिनिट एक मिनिट तुम्हाला एक मिनिट.
तुम्ही शिक्षक आहेत ना? शिक्षक असं करत असतात का?
मी काय म्हणतो मी काय म्हणतो तुम्हाला अधिकार आहे का?
बसलो ना मी, बसलो नाही तुम्ही नाही मान्य आहे.
तुम्हाला पगार तुम्हाला
तुम्हाला अधिकार आहे का?
आम्ही बसलो इथं
नाही,
पगार शासन
फक्त,
तुम्हाला तुम्हाला सरकार तुम्हाला पगार कुणी देतं?
देत आहे का कोठे साहेब देत येत?
आम्ही बसलो इथं नुसतं
तुम्ही तुम्हाला पगार कुणी देतं एवढं सांगा.
सरकार.
मग तुम्हाला तुम्ही कुणाचं ऐकताय?
अहो बसलो आम्ही इथं,
कुणी सांगितलं तुम्हाला वाटप करायला?
बस.
वाटप केलेलं नाही, मी बसलो इथं.
तुम्ही हे काय हे काय इथं, हे काय हे काय इथं?
वाटप केलंय, वाटप केलंय, खोटं बोलू नका. वाटप केलंय तुम्ही.
हा, तुम्ही उगा येण्यासारखं करू नका.
हा
नाही, आमचा नाविलाज आहे, नाविलाज आहे.
नोकरी घालून बसाल. नाही नाही, नोकरी घालून बसाल तुमची स्वतःची. नाविलाज आहे, नाविलाज आहे.
सॉरी,
अहो तुम्हाला पगार शासन देत आहे का महेश कोठे देत
हा, तुम्ही अडचणी
सगळं
येत?
द्याल ना,
सगळं खरं आहे हो.
हा मग तुम्ही शासनाला
तुमच्या सगळ्यांच्या तक्रारी जाईल ना आता.
हा,
कळवा ना आम्हाला ब- हे करायला आहे.
तुम्हाला सांगता येत नाही का त्यांना? आणि तुम्ही इकडे बिलकुल फिरकू नका.
तुम्ही कलेक्टरला कळवा ना
तुम्हाला सांगायला लागलो, तुम्ही स्वतःच्या नोकरी अडचणीत येते बघा, तुम्हाला सांगायला लागलो.
तुम्ही आता फिरू नका बघा, फिरला तर बघा.
आता परत.